नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरुळी देवाची या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असा अजितदादा केसरी हे मैदान संपन्न होत आहे आणि आपण पाहू शकता मैदानामध्ये कोण आलंय. महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याच्या अणबाण शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, सुसगावकरांचा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय उरुळी देवाची या मैदानामध्ये. हा भाग चौथा आहे. आपल्याला भेटलेले आहेत आबा. आबा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
आज अ, गरुडा नवीन खरेदी.
नवीन खरेदी. कितीची खरेदी?
ही सात एकावन्न.
सात एक्कावन्नची. बरं बरं. आणि कुणाबरोबर पळणार आहे आज गरुडा? काय नियोजन?
आज अ, महबूब.
महबूब. महबूब कुठला? मुंबईचा.
आठ हजार एक. हां, हां,
आठ हजार एक आपला मोरगावला असतो ते. बरं, सुंदर अशी जोडी पळताना दिसेल. अंदाज गट आठ वगैरे.
आठवा गटात पळायचे. आता बैलच खाली घेतोय, आता खाली चालले.
बरं बरं, चला आत्ता झाला. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
ह्याचं नाव अलीकडच्याचं टायगर आणि पलीकडचा बादल. गाव कुठलं टायगरचं आणि बादलचं दादा? मोहम्मदवाडी. कसं नियोजन आहे आज? दोघांचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा दादा. नमस्ते, तुमचं नाव काय?
माझं नाव नरेश गिरी, लोणी काळभोर.
कुठ? बरं, आणि कोणती बैल आणलेत आज?
तो राणा आणलेला आहे पलीकडला आणि याचं नाव काय आहे?
राणा. आणि अलीकड अलीकडचा?
म्हणजे ते मालक गेले तिकडे.
बरं बरं बरं. राणाचं कोणाबरोबर नियोजन आहे आज?
मग ते काय घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब अं, मदने यांची ही नवीन खरेदी. काय नाव म्हणाल दादा याचं? गरुडा. बरं, आणि हा महबूब बरं आपल्याला पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो मित्रांनो बबन शेट पण आलाय आणि आपण पाहू शकता वैभव मावा पण आला. आज किती बैल आणलीत मावा?
दोन बैल आणलेत.
कोण कोण आणलंय?
बाकी आणि बबन.
बक्या आणि बबन. आणि बक्याचं कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पळताना दिसेल अंदाज?
आई मामाने केले काय.
मामाने केले. आणि बबन?
बबनला याचा सुधीर गायकवाडचा मोन्या.
मोन्या. बरं, आणि अं, कितव्या गटात पाळणार आहे काय?
काय माहिती, अजून निघले नाही चिठ्ठी.
निघली नाही चिठ्ठी का? चालू आहे चिठ्ठी. बरं बरं, चला. अजून कोणती बैल आणलीत मावळ मुळशीची?
धन्यवाद. नाही, दोन ते सोन्या आलाय.
सोन्या आला मित्रांनो. हा सोन्या बघू शकता आपण, पिरंगुटचा सोन्या आहे. त्याचं कोणाबरोबर नियोजन केलं आहे वैभव शेठ?
काय माहिती, त्या पोरांनी केले.
बरं बरं सर. मित्रांनो, आपण अं, पाहू शकता आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ. आणि मोहिल शेठ, अं, काय रोज डेच्या काय प्रतिक्रिया आल्या फॅन्सकडनं बकासूरच्या?
खूप चांगल्या प्रतिक्रिया आल्या.
आणि आज काय चॉकलेट डे मित्रांनो.
आज आहे चॉकलेट डे.
आणि बऱ्याच प्रेक्षकांनी मागाशी फोन केले किंवा कमेंटमध्ये विचारलं की अं, बकासूर कुठं बांधलेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे ह्या बाजूला अं, बाळूमामांचं मंदिर आहे. ह्या मंदिराच्या अं, बाजूलाच अं, बकासूरचा निवारा करण्यात आलेला आहे. अं, मोहिल शेठ, काय आज चॉकलेट डेचं काय विशेष?
जायचं ना, चॉकलेट आणायला जायचं.
चॉकलेट हो, येतो की.
येता ना तुम्ही?
बकासूरला चॉकलेट देते.
हो.
बरं चला, अं, तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
बुलढाणा.
काय म्हणाल दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव शरद गणवट.
हां, कुठलं गाव?
बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका.
बरं बरं. आणि कशासाठी आला इकडे? बैल घेऊन आलाय काय?
स्पेशल नाही, बकासूरला बघायला आलो आम्ही.
बकासूरला बघायला. कधी निघाला होता बुलढाण्यावर?
आम्ही काल रात्री ट्रॅव्हल्सनं निघालो, सकाळी पोहोचलो हडपसरला.
बरं, आणि इथंच खास बकासूरला फक्त बघायला आलाय.
हडपसरवरनं इथं आलो. बकासूर.
बघितलं बकासूरला, कसं वाटतंय?
हा, बकासूर एक नंबर हिरा आहे तो महाराष्ट्रातला.
हां, महाराष्ट्रात.
देशातला म्हणलाच चालते. त्याच्यासारखं बैल पळणारा कोणताच नाही. तो महादेवाचा नंदी, ओरिजिनल योगदान आहे त्याला महादेवाचं.
बरं बरं, आशीर्वाद आहे.
हो.
तुमच्याकडे कसं काय शंकरपट चालतो जोरात?
आमच्या इकडे शंकरपट चालतो. आमच्या
आता काहीतरी मला वाटतं किती वर्ष पूर्ण झाली शंकरपटाच्या खेळाला? साठ वर्ष काहीतरी
माझा जन्म बी माझ्या वडिलाचा जन्माच्या टायमात.
बरेच वर्ष पूर्ण झाले काहीतरी.
बरेच वर्ष. आणि आमच्या इकडे एक बुलढाणा एक्सप्रेस बब्या नावाचा बैल आहे.
साठ का बरं बरं.
त्याने चांगला धुमाकूळ घातलाय सर.
बरं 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 बरं.
तुमचे व्हिडिओ नेहमी बघतोय.
बरं बरं, नेहमी बरं बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा आहे.
लाईव्ह करतोय. चला, धन्यवाद.